वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकरांना pune पोलिसांनी नोटीस पाठवलेली आहे. pune जिल्हाधिकाऱ्यांवरती केलेल्या आरोपांप्रकरणी जबाब नोंदवला जाणार आहे. मात्र पूजा खेडकर अद्यापही वाशिममध्येच मुक्कामी आहेत. पूजा खेडकर जबाब नोंदवण्यासाठी पुण्यामध्ये उपस्थित राहणार का याबाबतची साशंकता कायम आहे. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊयात. पुण्यामधनं आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या सोबत आहेत. बालाजी, pune पोलिसांकडून पाठवण्यात आलेली नोटीस आणि अद्यापही पूजा खेडकर या वाशिममध्येच आहेत, त्यामुळे चौकशीसाठी ते येणार की नाही याबद्दलची काय माहिती आहे?
चौकशीसाठी येणार का नाही हे माहिती नाही, मात्र pune पोलीस आयुक्त कार्यालयाने त्यांना समन्स बजावलेला आहे आणि आज पोलीस आयुक्त कार्यालयात येण्यास सांगितलेलं आहे. त्याने जे पुण्याचे जिल्हाधिकारी आहेत सुहास दिवसे यांनी छळ केल्याचा आरोप केलेला आहे आणि त्याची तक्रार वाशिम पोलिसांना दिलेली होती. वाशिम पोलीस सुद्धा काल पुण्यात दाखल झालेले होते आणि हा गुन्हा इथं घडल्याने pune पोलिसात वर्ग करण्यात आलेला होता. आता pune पोलीस आयुक्त कार्यालयाने याची चौकशी सुरू केलेली आहे आणि त्यासाठीचे जे समन्स आहे ते पूजा खेडकर यांना पाठवण्यात आलेलं आहे. आज पूजा खेडकर स्वतः हजर राहणार का वकिलासोबत काही उत्तर देणार, त्यांच्या वतीनं कोण काय येणार का त्या स्वतः येतील हेही प्रश्न आहे. खरं तर महिला पोलीस अधिकारी हे चौकशी करणार आहेत पूजा खेडकरची, त्यानंतर हा अहवाल देण्यात येणार आहे जिल्हाधिकाऱ्यांची, त्यानंतर चौकशी करायची की नाही हे ठरणार आहे. मात्र सध्या पूजा खेडकर आज येतील का नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे. गुरु.
अर्थात धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर यांना pune पोलिसांनी नोटीस पाठवलेली आहे आणि त्यानंतर आता आज त्या जबाब नोंदवण्यासाठी येणार का हे बघावं लागेल.